नमस्कार आपण पाहत आहेत ठळक वार्ता बहुजन मुक्ती पार्टीचे ठाणे जिल्हाध्यक्ष निलेश एल्वे यांनी राज्यपालांना बदलापुरात झालेल्या शाळेतील अत्याचाराप्रकरणी निवेदन दिले त्या निवेदनामध्ये असे नमूद केले आहे की बदलापूरमधील नामांकित आदर्श विद्यालय या शाळेतील दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराची घटना कोणत्याही संवेदनशील व्यक्तीचे हृदय पिळवून टाकणारी आहे ज्या मुलींचे वय चार वर्ष ही पूर्ण नाही व त्यांना कशाचीही आकलन नसलेल्या घटनेचा प्रथम निषेध करण्यात आला सदर घटना ही बारा व तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बदलापूरमधील आदर्श आदिर्श विद्या मंदिर शाळेतील शौचालयामध्ये घडलेली आहे सदरचा धक्कादायक प्रकार मुलींच्या पालकांना समजल्यानंतर या प्रकरणी जाब विचारण्यासाठी पालक शाळा प्रशासनाकडे गेले असता शाळा देखील कोणतेही योग्य पावले उचलले नसून या प्रकरणात टाळाटाळ तार केली त्यामुळे पालकांनी सदर प्रकरणी गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांकडे धाव घेतली परंतु पोलीस प्रशासनाने देखील या प्रकरणाची गांभीर्यता लक्षात न घेता पालकांना तब्बल बारा तास बसून ठेवले याच घटनेचा निषेध करत बहुजन मुक्ती पार्टीचे ठाणे जिल्हाध्यक्ष निलेश येल्वे यांनी झालेल्या प्रकारास व दडपण्याचा प्रयत्न करणाऱ्या शाळा व्यवस्थापन कमिटी आणि पोलीस अधिकारी यांच्याकडून गुन्हा दाखल करण्यात झालेली दिरंगाई या प्रकरणी सर्वच दोषींवर कठोरातली कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत या प्रसंगी त्यांनी राज्यपालांना पत्रव्यवहार देखील केला आता प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहत आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आज बहुजनमुक्ती पार्टीच्या वतीने त्याचबरोबर आय एल पी एच्या वतीने ठाणे जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून राज्यपालांना निवेदन देण्याचं आम्ही काम केलेलं आहे त्याच्यामध्ये आमच्या जवळजवळ सत्तावीस मागण्या त्यात प्रमुख मागणी म्हणजे आरोपीला तर फाशी झाली पाहिजेची आम्ही मागणी केलीच परंतु त्याचबरोबर आम्ही या गोष्टींचं पण मागणी केलेली आहे की हे जे प्रकरण जे घडलं किंवा आंदोलन झालं याच्यासाठी पोलीस प्रशासन जबाबदार आहे पोलीस प्रशासनाला अंतर्गत ट्रेनिंग देण्यात यावी त्यांना सर्व ते जे एस ओ पी एक स्टँडर्ड ऑपरेटिव्ह प्रोसिजर असतो त्याची ट्रेनिंग देण्यात यावी कारण बऱ्याचशा पोलीस प्रशासन अधिकाऱ्यांना संदर्भात व्यवस्थित माहिती नाही त्याच्यामुळे आपण पाहिलं की कलम लावताना पण त्यांनी चुक चुका केलेल्या आहेत केस घेताना तर चुका केल्या पण कलम लावतानाच केलं आणि हा जो काही अन्याय ज्या वेळेला लोकांवरती होतो तो साधिकच उद्रेक होतो आता हा बदलापूरचा घटना पण उद्रेक झाल्या होण्याचा कारण पोलिसांनी जी केस आहे जर व्यवस्थित हाताळली असती तर हा उद्रेक झाला नसतो दुसरं एक तर चुकी झाली पोलीस प्रशासन आता दुसरी चुकी काय करते की जे आंदोलनकारी आहेत त्यांना अटक करतेच परंतु जे सर्वसाधारण जे नागरिक आहेत विद्यार्थी आहेत ज्येष्ठ नागरिक आहेत महिला आहेत किंवा प्रवासी आहेत त्यांना पण उचलून ते केस लावत आहे त्यांच्याकडनं दंड आकारलं जात आहे त्यांना कोठडी दिली जात आहे त्यांना जमा केलं जात आहे तर हे जे काही चाललेलं आहे हा गैरव्यवहार आहे आणि ह्याचं निर्देशन कोणी दिले असतील निश्चितच सरकारने दिलेलं आहे तर जे रेल्वे प्रशासनाचं जे काही नुकसान झालेलं आहे अशा आमची ऐक्यू माहिती आहे की पाच करोडपर्यंत झालेलं आहे तर चुका कोणी केल्या आहेत पोलिसांनी केलेल्या आहेत तर मग जे पोलिसांनी जी चुका केलेल्या आहेत त्याचा बोरखंड नागरिकांना का त्यांच्या चुकीमुळे सर्व प्रकार घडलेला आहे मग पोलीस प्रशासन डिपार्टमेंटच्या माध्यमातून जे फंड्स जे काही नुकसान झालेलं आहे ते रेल्वे पोलीस प्रशासनाला ट्रान्सफर करण्यात यावं एवढंच करावं आपण पाहतो बऱ्याच वेळेला आता बदलापूरमध्येच लाचलुचमत विभागाने त्या ठिकाणी कारवाई केली बरेचसे पोलीस अधिकारी भ्रष्टाचाराच्या ह्याच्यामध्ये सापडतात मग तुम्हाला सरकारला सांगून एक ट्रान्सफर करायची एंट्री करायला काय हरकत आहे उद नाग त्रास तुम्ही लोकांना देत आहे हे चुकीचं चाललेलं आहे आणि बहुजन बहुजनमुक्ती पार्टीने या जा निवेदनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे की सर्व आंदोलनकारावरती जी काही कारवाई होते ती तातडीने थांबवण्यात यावी ते परत घेण्यात याव्या अन्यथा बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आंदोलन केलं जाईल दुसरं एक महत्वाचं संदर्भात काय की आरोपीच्या संदर्भात त्यांना जे मदत केलेली लोक आहेत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जेवढ्या पण ट्रस्टी लोकांनी व्यवस्थापनाने मदत केलेली आहे त्यांच्यावरती पण पॉस्कोच्या अंतर्गत कारवाई करून त्यांना कोठडी दिली पाहिजे त्यांना लवकरात लवकर अटक केली पाहिजे म्हणून अद्याप सर्वच्या सर्व ट्रस्टी जे आहेत व्यवस्थापन जे चालवणारे संचालक मंडळ आहे ते अजूनपर्यंत अटक झालेले नाही अजून एक महत्वाचं काय गोपनीय विभाग एस आय टी जे डिपार्टमेंट आहे त्यांच्या माध्यमातून असे काही घटना ज्या असतात ते दळवल्या जातात लपवल्या जातात वरिष्ठांच्या माध्यमातून सी पी ए सी पी डी सी पी त्याच्यानंतर जी वरिष्ठ जी काही ॲडिशनल सी पी असतात त्यांच्या माध्यमातून स्थानिक ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एक त्यांना एक प्रोसिजर दिलेलं असते प्रोसेस असते की सगळ्यांचं ऑडिट केला जातो हो, त्याच्या गुन्ह्यांची चौकशी केली जाते आणि त्याचा रिपोर्ट बनवला जातं तेवढं तळमळीने किंवा तेवढं तत्परतेने काम पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून होताना दिसत नाही म्हणून महाराष्ट्राचे जे डी जे ऑफिस आहे महासंचालकाच्या माध्यमातून या सर्व गोष्टींची चौकशी होऊन जे दोषी अधिकार आहेत त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी अशी आमची मागणी आम्ही केलेली आहे एवढंच नव्हे तर आय एल पी एच्या माध्यमातून आम्ही लवकरात लवकर आता एक रिट पिटिशन दाखल करतो आहोत जे पोलीस अधिकारी आपल्या अधिकाऱ्यांचा गैरवापर करून सर्व सर्वसामान्य नागरिकांना त्रास देत आहेत त्यांच्यावरती केसेस टाकत आहेत दंड आहेत त्या पोलीस प्रशासन असेल रेल्वे पोलीस असेल त्यांच्या विरोधात लवकरात लवकर आम्ही आता ग्रेट पिटिशन दाखल करून लोकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करा एवढं करून जर नाही झालं तर बहुजनमुक्ती पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्याच्या जिल्ह्यातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही मोर्चे काढणार आहोत अशा प्रकारचं प्रयोजन आहे माझं कालच बहुजनमुक्ती पार्टी महाराष्ट्र अध्यक्ष माननीय सन्माननीय श्रीकांतदा आव्हासाहेबांशी बोलणं झालेलं आहे या संदर्भात आणि त्यांनीही सांगितलं की तुम्ही ते राज्यपालांना हे माहिती पाठवा त्यांनी जर माय आपल्या मागण्या मान्य केल्या तर ठीक अन्यथा बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून संदर्भात मोठं आक्रोश आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे कारण ह्याच्यासाठी शाळा व्यवस्थापनाच्या माध्यमातून बाल व महिला कल्याण विभाग असेल मंत्रालय असेल जिल्हा अधिकारी असतील सुरक्षा अधिकारी असतील जेवढे पण विद्यार्थी आणि शिक्षण व्यवस्थेचे जेवढे पण डिपार्टमेंट आहेत त्यांनी आपली जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडली नाही पोलिसांची चुकी झालीच झाली परंतु महिलांच्या विद्यार्थ्यांच्या मुलींच्या सुरक्षतेसाठी सी सी टी व्ही इकडे नसावी किंवा ते घाया करावे असं व्यवस्थापन करत असताना तुम्ही काय झोपा काढताय का मग हे सर्व महत्त्वपूर्ण प्र प्रश्न या ठिकाणी आणि गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत पालक हे खूप जास्त चिंतित झालेले आहेत की आपल्या मुलांना शाळेत पाठवायचं की नाही पाठवायचं मग ही शाळा व्यवस्थापनाची जबाबदारी आहे की त्यांनी योग्य पद्धतीने त्यांच्या सुरक्षतेची जबाबदारी घ्यावी कारण तुम्ही फीज घेत आहे तुम्हाला सरकारच्या माध्यमातून अनुदान मिळत आहे ते फुकट भेटत नाही पगार तुम्हाला फुकट भेटत नाही आम्ही सर्व नागरिक जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्हाला पगार भेटतात आणि त्याची तुम्ही थोडी तरी लाच ठेवली पाहिजे आणि लोकांच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात जे काही महत्त्वपूर्ण जे तुमच्याकडे जबाबदारी आहे ती जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडावी अन्यथा समाज तुम्हाला सोडणार नाही नागरिक सोडणार नाही तुमच्या येणाऱ्या काळामध्ये तुमच्या घरावरती मोर्चा काढला जाईल बहुजन मुक्ती पार्टी याच्यामध्ये तत्परतेने काम करत आहे आणि पोलिसांनी आवाहन करते की जसं आंदोलनकारांना तुम्ही तत्परता आहे त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी तसं केस घेण्यापासून ज्या ज्या ठिकाणी आण होतो त्या ठिकाणी पण कारवाई करण्यासाठी तत्परता दाखवावी अन्यथा बहुजन मुक्ती पार्टी पोलीस प्रशासनाच्या विरोधात मैदानात होतोय धन्यवाद मी ॲडव्होकेट नितेश बापळे आय एल पी ठाणे जिल्हा अध्यक्ष आहे आणि बदलापूर येथे घटना आहे सर्वप्रथम या घटनेचा निषेध करतो आणि आम्ही आज कलेक्टर ऑफिसला या घटनेच्या विरुद्ध आपल्याला राज्यपाल साहेबांना निवेदन दिलेलं आहे की जी शाळा प्रशासन आणि पोलिसांकडून जे एफ आय आर करण्यासाठी जे दिरंगाई झालेलं आहे आणि त्याच्यामुळे जो काही नुकसान झालेलं आहे त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी या संदर्भात आम्ही आय एल पीच्या माध्यमातून पत्र दिलेलं आहे आणि यांच्या विरुद्ध योग्य ती कारवाई होईल आम्ही काम करणार जाणार आहोत जो बदलापूरमध्ये जो आत्ताच जे आहे ते खूप धोक्याचं आहे आणि घातक आहे जर मुली आणि महिला सुरक्षित नसतील तर आम्ही न्याय कोणाकडे मागायचं जर पोलीस प्रशासनच त्या स्वागत असेल आणि आमच्यावर अन्य अत्याचार करत असेल ही केस जर त्यांनी लवकरच नोंदून घेतली असते तर हा सर्व प्रकार घडला नसता आणि म्हणून हे आंदोलन झालं आणि मोर्चा निघाला त्याला कारणीभूत प्रथम पोलीस प्रशासन आहे त्याचा आम्ही विरोध करतो सातिओ जय जय भीम जय मुल्यवासी बदलापूर मधील आदर्श विख्या मंदिर या शाळेमध्ये जी अल्पवयीन मुलींसोबत निंदनीय घटना घडली आहे त्या घटनेचा निषेध करण्यासाठी वीस वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जे आंदोलन करण्यात आले होते त्या आंदोलनकर्त्यांवरती पोलीस प्रशासनाने गुन्हे नोंद केलेले आहेत त्या आंदोलनकर्त्यांवरचे गुन्हे मागे घेण्यासाठी आज बहुजनमुक्ती मा पार्टीच्या माध्यमातून राज्यपालांना निवेदन देण्यात आले आहे की त्या आंदोलनकर्त्यांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घेण्यात यावे तसेच बऱ्याच प्रकारचे काही बहुजनमुक्ती पार्टीच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण न झाल्यास येणाऱ्या ने काळामध्ये बहुजनमुक्ती पार्टीच्या वतीने ठाणे जिल्ह्या प्रत्येक जिल्ह्यामधून आंदोलन उभं करण्यात येईल जय भीम जय जै मुनिवासी